नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय जनता पार्टीच्या भरघोस जनतेने बहुमत कौल दिलेला आहे आणि आमचे भाजपचे महानायक देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीचा शपथविधी आणि अजून महायुतीचा एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, आम्हाला आनंद वाटतो की लोकांनी भरभरोस महायुतीला कौल दिलेला. या सरकारासाठी विकासित सरकार आहे आणि काम जनतेचे काम करणारा सरकार आहे. तरी मायबापांनी सगळ्यांनी जनतेने आम्हाला भरपूर विजय मिळवला आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हा अध्यक्ष आघाडी, भटके विमुक्त आघाडी परभणी शहर यांच्या वतीने आम्ही खूप आनंदित आहोत. किशन सिंग टाक महानगर शहराध्यक्ष आहे, आनंद उत्सव साजरा करत आहे.